नमस्कार, शौर्य रणरागिणी न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचे हार्दिक स्वागत आहे. जसे की सर्व प्रेक्षकांना माहीत आहे, आपण नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीसने काही अशा नवदुर्गांचा सन्मान करणार आहोत ज्या स्वतःमध्येच एक अतुलनीय शक्ती ठेवतात, एक अतुलनीय ताकद ठेवतात आणि नावलौकिक त्यांनी कमवलेलं आहे. एक स्वतःमधला आत्मविश्वास जागा ठेवून इतरांना देखील मदत करण्याचं धाडस त्यांनी ठेवलेलं आहे. त्यातीलच एक नवदुर्गा, एक आदिशक्ती म्हणूयात आपण, आपल्यासोबत आहेत रुद्रा कुलकर्णीच्या संस्थापिका अध्यक्षा कविताताई कुलकर्णी. नमस्कार ताई.
नमस्कार.
ताई, तुमच्याबद्दल आम्ही खूप काही ऐकलं आहे आणि त्यामुळेच आपण दोन नवदुर्गा दोन हजार पंचवीसच्या पुरस्कारासाठी आपले नामांकन केलेले आहे. ताई, रुद्रा कुलकर्णी संस्थापिका अध्यक्षा म्हणून तुम्हाला पुरस्कार देताना आम्हाला मनस्वी आनंद होतोय. तुमच्याबद्दल छोटीशी ओळख आमच्या प्रेक्षकांना तुम्ही करून द्यावी अशी मी तुम्हाला विनंती करते.
नमस्कार, माझं नाव कविता हर्षल कुलकर्णी, संस्थापिका रुद्रा कुलकर्णी महिला बहुउद्देशीय सेवाभावी संस्था.
खूप छान. आणि तुमचं सासरचं आणि माहेरचं नाव असं मला जरा जाणून घ्यायचं होतं.
माझं माहेरचं नाव आहे कविता पंढरी ठाकरे आणि माझं गा जन्मगाव आहे सेंधवा, मध्य प्रदेश.
हम्म.
मी मध्य प्रदेशला राहायची, सेंधव्याला.
वा, म्हणजे मध्य प्रदेशला तुमचं माहेर होतं किंवा मध्य प्रदेशमध्ये तुमचं बालपण गेलंय असं म्हणूयात आपण.
येस. हो, बरोबर.
तुमचं बालपण कसं गेलं?
माझं बालपण, मी अगदी साधारण घरातली मुलगी होती आणि आई आई वडील वगैरे अगदी आमचं असं छोटंसं कुटुंब होतं.
हम्म. हम्म.
आई वडील, तीन बहिणी आणि एक भाऊ आणि आजी बाबा असं आमचं कुटुंब होतं. आणि एक मध्यमवर्गीय घरातली मुलगी, परिस्थिती अगदी साधारण होती.
हम्म.
वडिलांचा छोटासा व्यवसाय होता, मसाल्यांचा उद्योग होता तो, त्यात मी खूप मदत करायची.
वा.
आणि दुसरं म्हणजे असं आहे की मी लहानपणापासून बघते की परिस्थिती सगळ्या गोष्टीला मॅटर नाही करत.
हम्म. बरोबर आहे,
आपल्याला आवड असली ना तर आपण सगळं काही करू शकतो.
अगदी बरोबर.
काय व्हायचं, आजी असायची ना माझी, मी आजीकडनं एक गोष्ट शिकली आहे की आजी काय करायची, आजीची जेव्हा पेन्शन व्हायची ना, म्हणजे गव्हर्नमेंटची जी असते दीडशे दोनशे रुपये महिना, ती आजीला मिळायची.
हम्म. हो.
आणि मग आजीला मिळाली का आजी काय करायची, त्यातनं अकरा रुपये मंदिरासाठी, हो, अकरा रुपये गोशाळेत आणि अकरा रुपये असं आश्रमात किंवा असं देत राहायची.
अच्छा.
मग मी तिला म्हणायची की आजी तुझे अकरा अकरा रुपयांनी काय फरक पडणार आहे, द्यायची तर देणगी मोठी द्यायला पाहिजे, नाही तर द्यायची नाही.
हम्म. हा,
तर ती मला बोलली की बाळा, आपल्या परिस्थितीनुसार आपण थोडं दिलंच पाहिजे.
बरोबर आहे,
माझी एवढी कुवत नाही आहे की आपण एवढं देऊ शकतो. मला दीडशे दोनशे रुपये जरी पेन्शन मिळते तरी मी त्यातनं थोडं थोडं देते.
दिलं पाहिजे.
तर ते मी बघत चालली होती लहानपणापासून. तर मी आजीला बोलली त्याने फरक काय पडणार आहे? तर आजी काय बोलली, मला अजून आठवतं मॅम ते, आणि मी ते मनात ठेवलं आणि तसं मी पण म्हणजे आपोआपच तसं वागायला लागले. तर आजी मला काय बोलले की तू एक काम कर, वीस रुपयाची वस्तू गावात घ्यायला जा आणि त्यांना सांग की माझ्याकडे फक्त दहाच रुपये आणि ती वस्तू द्या, पण ते तुला देता का बघ. तर मी आजीला बोलले की नाही देणार ते. आजी म्हणे जात घरी. मी गेली, मला खरंच त्या काकांनी नाही दिली वीस रुपयाची वस्तू. तर बुक होती माझी, शाळेची बुक होती, रजिस्टर होतं तेव्हा वीस रुपयाला मिळायचं मोठं ब्रॉड. तर मग मी आजीला बोलले की आजी खरंच माझ्याकडे दहाच रुपये होते, त्यांनी मला दिले नाही.
हम्म.
मग आजी बोलली तुला कळलं दहा अकरा रुपयांनी काय फरक पडतो, म्हणजे आज दुकानदाराला पण दहा अकरा रुपयांनी फरक पडतो.
बरं. बरोबर आहे. बरोबर आहे.
तर आपण गोशाळेत जरी आपण दहा अकरा रुपये दिले तर एखाद्या गाईचा, एक दोन गाईचा सुद्धा चारा येऊ शकतो त्या पैसे त्या वेळेत.
तर एखादी खूप सुंदर. म्हणजे त्यांनी एक असं म्हणूयात की वारसा हक्कानेच तुमच्यामध्ये जी आता भावना आहे, दुसऱ्यांना मदत करणं, उदारता मदत करणं, आपल्याला होईल तेवढी मदत करणं, हे जे
येस, अजून एक किस्सा आठवतो मला. माझे वडील वैष्णोदेवीला फर्स्ट टाइम गेले होते.
हं.
ते खूप धार्मिक होते, म्हणजे सगळे देवदर्शन वगैरे करायचे. परिस्थिती साधी होती पण छान जगलो मॅडम आम्ही.
अच्छा.
हो. आणि तर वडिलांनी काय केलं की ते वैष्णोदेवीला गेले आणि त्यांनी म्हणजे चांगले पंचवीस तीस ब्लँकेट स्वतः घेऊन आले, एवढं जड उचलून आणलं. तर मी बाबांना बोलली कशाला एवढा खर्च करता तुम्ही, एवढं कोणाला देणार आहे वगैरे. आम्ही बाबांना ओरडायचो. तर बाबा म्हणायचे की नाही, हा प्रसाद म्हणून आपण प्रत्येकाला देणार आहे, म्हणजे जे पाहुणे नातू म्हणजे फ्रेंड सर्कल आहे त्यांचं, तर त्यांना ते द्यायचं. त्यांच्यात तो म्हणजे काय तो गुण होता काय माहिती की तो द्यायचंच फक्त त्यांना. तर प्रसादासोबत प्रत्येकाला ते एक एक शॉल वाटायचे.
वा, खूप सुंदर. म्हणजे जी देण्याची वृत्ती आहे, उदात्त वृत्ती, ही त्यांना लहानपणापासूनच त्यांच्या आई वडिलांकडनंच मिळाली असं आपल्याला म्हणायला काहीच हरकत नाहीये. खूप छान असं लहानपण आणि खूप छान असं एक जीवन, बालपण तुम्ही असं जगलेलं आहात.
आणि अजून एक सांगते,
तर तुमचा लग्नानंतरचा प्रवास कसा होता?
माझं लग्न झाल्यानंतर पण मला सासरचे सुद्धा तसेच मिळाले मॅम. अगदी म्हणजे माझा कॅटरिंगचा बिझनेस होता आणि जेव्हा आमच्या दोघांची पसंती झाली, म्हणजे नातेतच होते माझे, माझं इकडे मी आम्ही इकडे शिफ्ट झालो सगळे, बहीण इकडे दिल्यामुळे माझं पण लग्न इकडेच ठरलं.
हम्म.
आणि त्याच्यानंतर मग मी पण खूप काही नाही पाहिलं, फक्त मुलगा आहे स्वतःच्या पायावर, कॅट भोसल्याची मास चालवायची हे आमचं कॅटरिंगचा बिझनेस होता, बाकी मी काहीच बघितलं नाही.
ओके. अच्छा.
परिस्थिती यांची पण साधीच होती, खूप नव्हती, एकच फ्लॅट होता, एक छोटी गाडी होती, बस मी समाधानी होती.
बरोबर.
कारण ते माझ्या माहेरपेक्षा थोडं जास्त होतं, ते ते सुद्धा मला जास्त होतं, पण ठीक आहे.
बरोबर.
मग मी ते केलं. त्याच्यानंतर लोक तर खूप खूप चांगले मिळाले मॅम मला, आणि सेम सासू सासरे आणि माझे मिस्टर तसेच मॅम, सेम सर्वांना कोऑपरेटिव्ह.
सपोर्टिव्ह
माझ्या सासऱ्यांनी म्हणजे सर्वांना माहिती ही गोष्ट, जुन्या नाशकात मी आजही गेली ना तर मला ते त्यांची परिस्थिती सांगतात की तुझ्या सासऱ्यांनी असे दिवस काढले तसे, म्हणजे शून्यात न निर्माण केलेलं आहे.
निर्माण केलं आहे. म्हणजे ही गोष्ट खूप महत्त्वाची असते की जेव्हा आपण एखाद्या गोष्टीमध्ये उतरतो किंवा एखादी गोष्ट आपल्याला नाविन्याने करायची असते, त्यामध्ये आपल्या घरच्या व्यक्तींची साथ मिळणं खूप आवश्यक असतं आणि ते तुम्हाला मिळालं. म्हणजे माहेरी आईवडिलांचं मिळालं आणि सासरी तुमच्या सासू सासऱ्यांचं, मिस्टरांचं, या सर्वांचं तुम्हाला एक पाठिंबा मिळाला, एक आधार मिळाला की तू कर आम्ही आहे, तू कर आम्ही आहे.
आणि अजूनही हो, सासू सासऱ्यांचं आणि मिस्टरांचं. येस, हा देण्याची वृत्ती.
तर देण्याच्या
माझ्या सासऱ्यांनी भरपूर मुलींचे मोफत लग्न केले मॅम.
वा,
म्हणजे कॅटरिंगच्या बिझनेस मार्फत पाचशे हजार लोकांचं ते मोफत जेव घालायचे परिस्थितीवर. त्या लोकांचं कसं असायचं, परिस्थिती जरी साधी ना, पण ते लोक खूप जेवायला बोलवायचे. तरी बाबा त्यांना म्हणायचे की परिस्थिती साधी, तुम्ही कमी लोकात करा, पण त्यांची हौस वगैरे थोडक्यात थोडं का होईना, पण बाबा त्यांना जेवण मोफत द्यायचे.
म्हणजे आशीर्वादरूपी शब्द म्हणूयात किंवा पाठिंबा म्हणूयात.
बरोबर, अजूनही देतात अजून. हो,
आशीर्वादरूपी पाठिंबा, आशीर्वादरूपी शब्द, आशीर्वादरूपी तुमच्या पाठीवर असणारी कौतुकाची थाप जी तुम्हाला आय माहेरी आजीकडनं मिळाली ती तुम्हाला सासरी सासऱ्यांकडनं मिळाली.
सासऱ्यांकडे, बरोबर.
जसं की आपण प्रेक्षकांना आत्ताच सांगितलं आहे की रुद्रा कुलकर्णी संस्थेच्या तुम्ही संस्थापिका अध्यक्ष आहात, तर आम्हाला त्या संस्थेबद्दल थोडं जाणून घ्यायचं आहे की ही संस्था कधी स्थापन झाली, त्याच्या मागचा काय हेतू आहे आणि या संस्थेमध्ये कुठली कार्य चालतात?
मॅम, मी तुम्हाला मगाशी सांगितलं की माहेरी जे सगळं देण्याची वृत्ती वगैरे होती, सगळं द्यायचं. तर तसंच मी लग्नाआधी पण असे छोटे छोटे हेल्प करायची सर्वांना, आणि लग्नानंतरही हे बाबा जे करायचे कॅ कॅटरिंग व्यवसायामध्ये सर्वांना असं मोफत देणं वगैरे, तर ते मग माझं म्हणजे मलाही सवय लागली त्या लोकांमुळे. मी पण बऱ्याच जणांसोबत, मिस्टरांसोबत अनाथ आश्रमात जायची. माझे छोटे छोटे पिल्लू होते, म्हणजे लग्न झाल्यानंतर मला लगेच एक वर्षांनी बाळ झालं. आणि त्याच्यानंतर मग म्हणजे द्यायचोच आम्ही, पण मग ते फक्त द्यायचं आणि ते तेवढ्यापुरतं तेवढं असं माहिती असायचं, किंवा मग असं समाधान नाही वाटायचं. छोटे छोटे डोनेशन दिले जायचे.
बरं
मला असं खूप काही करायचं की आपण जास्त केव्हा देऊ शकू.
बरं.
तर काय झालं की माझे सामाजिक म्हणजे करायचं तर खूप होतं, पण माझ्याकडे बेस नव्हता.
हम्म.
मला मला माझ्यासोबत माझ्या चार मैत्रिणी घेऊन मला ते द्यायचं होतं समाजाला.
बरं.
तर मग मी माझ्या ताईला सांगितलं. माझी एक आत्ते बहीण आहे, सुनीताताई मोडक, त्यांची पण संस्था आहे, हा कल्याणी महिला संस्था.
हम्म. अच्छा.
तर मी त्यांना सांगितलं की ताई, मला तुमच्या सामाजिक कार्य ऍड होता येईल का, मला करता येईल का सामाजिक कार्य?
ओके.
तर ताई मला बोलल्या की अगं मी तुला लहानपणापासून बघते, तू पण खूप छान छान काम करते, छोट्या छोट्या गोष्टी चालू असतात तुझ्या, तर तू एक काम कर ना, तू पण तुझ्या मुलीच्या नावाची संस्था टाक. हा, म्हणजे माझा पहिला गुरु म्हणजे ताई माझी.
बरोबर. म्हणजे तुमच्या ज्या प्रेरणास्थान आहे, तुमच्या संस्था सुरू व्हावी यासाठी जे उगमस्थान म्हणतो ते तुमच्या ताईकडनं मिळालं. आणि मग ह्या संस्थेमध्ये आपली कुठली कार्य चालतात किंवा कुठले कुठले कार्यक्रम तुम्ही ह्याच्या अंतर्गत राबवतात?
आमची बहुउद्देशीय सामाजिक सेवा आहे. त्याच्यामध्ये सगळेच उद्देश असतात आपल्या, शैक्षणिक, क्रीडा, सांस्कृतिक आणि जसं आपण रक्तदान शिबिर वगैरे, जनतेच्या हिताचे, हे सगळे आपण त्या गोष्टी त्याच्यामध्ये करत असतो सामाजिक दृष्टीने.
साधारण महिलांचं सबलीकरण म्हणू शकतो किंवा महिलांचे योजना राबवणे.
बरोबर. महिला, येस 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 महिला सक्षमीकरणवर पण आम्ही बरेच कामं केलेले आहे. महिला उद्योजकता विकासच्या पण बॅच बॅचेस घेतलेल्या आहे. आणि ज्या महिलांना समजा बिझनेस करायचा आहे, त्यांना भांडवलची आवश्यकता आहे, तर आम्ही ते पण त्यांना सजेस्ट करतो.
सजेस्ट करतो. ओके, म्हणजे जर रुद्रा कुलकर्णी संस्थेशी निगडीत ज्या पण महिला आहेत, जे पण सदस्य आहेत, त्यांच्यासाठी तर काम करतेच रुद्रा कुलकर्णी संस्था ही त्यांच्यासाठी तर काम करतेच, परंतु अशाही महिलांसाठी काम करते की ज्यांना खूप आवश्यकता आहे किंवा ज्यांना मदतीचा हात असणं, त्यांच्याकडे मदतीचा हात असणं हे खूप गरजेचं आहे. अशा महिलांसाठी पण रुद्रा कुलकर्णी संस्था ही तत्परतेने उभी राहिलेली दिसते. ताई, जसं की रुद्रा कुलकर्णी संस्था आहे, तुम्ही त्याच्या संस्थापिका अध्यक्ष आहेत, खूप सगळे उपक्रम याच्या अंतर्गत चालतात. महिलांना तुम्ही न्याय मिळवून देण्यासाठी किंवा रोजगार उपलब्ध हो करून देण्यासाठी कार्यतत्पर असतात. अगदी त्याच पद्धतीने काही आणखी क्षेत्रामध्ये देखील तुम्ही नावलौकिक कमवलेलं आहे, तर त्या क्षेत्रांची माहिती आम्हाला हवी होती.
अ, ते आधी तर मी कॅटरिंगचा बिझनेस सुद्धा करायची, म्हणजे ॲज मी येस, व्यावसायिक सुद्धा आहे.
व्यावसायिक.
अ, रुद्रा इव्हेंट मॅनेजमेंट पण माझं आहे.
वा,
हो, इव्हेंटचं पण घेते मी.
खूप छान,
आणि अ, त्यानंतर आता संस्था संस्थेमार्फत जे सामाजिक कार्य चालू आहे त्यात मला आवड आहेच. पण माझे जे मिस्टर आहे ना, ते छावा संघटनेचे अध्यक्ष होते माझ्या लग्नाच्या वेळेला. हो.
खूपच सुंदर.
मग अ, त्यानंतर अ, याच्या शिवसेनेत पण आले ते. मग त्यांना वाटायचं की मला माझ्यासारखी मुलगी मिळाली, तिलाही समाजकार्याची आवड आहे. त्यांना राजकारणाची तर मला समाजकार्याची आवड आहे.
समाजकार्याची.
तर मग त्यांचं ते असं होतं की मी अ, सुरुवातीला दोन वर्ष संस्थेवर काम केलं चांगलं. त्यांना वाटलं की नाही, ही कॅपेबल आहे, ही अ, करू शकते, राजकारण करणार ही येऊ शकते. मग त्यांनी मला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेत प्रवेश करायला लावला आणि पंचवटी विभाग अध्यक्ष पद मला मिळालं.
खूप छान, खूपच सुंदर. म्हणजे तुम्ही हे पण आहात, संस्थापिका अध्यक्ष आहात, त्या त्याच्या अंतर्गत देखील महिलांचं तुम्ही कार्य बघत आहात, समाजकार्य बघत आहात.
उद्योजिका.
त्यानंतर तुम्ही एक स्वतः व्यावसायिक आहात, रुद्रा इव्हेंट्स तुम्ही चालवत आहात. म्हणजे कसं असतं बघा, महिलांचं एक नियोजन असतं की एक नियोजनबद्ध कार्यक्रम करतात. घराचं नियोजन कसं असतं की थोडक्यात थोडक्या गोष्टींमध्ये छान कसं करता येईल. इव्हेंट मॅनेजमेंट म्हटलं की तेच आलं की एका महिलेकडे जर इव्हेंट मॅनेजमेंट दिलं तुम्ही, क लग्नाचं असेल, बर्थडेचं असेल, कुठल्याही प्रोग्रामचं असेल, तर ती एक महिला चालवते म्हणजे नक्कीच तुम्हाला ते बजेटमध्ये मिळत आहे. यावरती प्रेक्षकांनी थोडासा विचार करायला हवा. म्हणजे ताईंकडे जर तुम्हाला संपर्क करायचा असेल तर एक नाही, दोन नाही, तर अगदी तीन ते चार गोष्टींसाठी तुम्ही संपर्क करू शकता. एकतर तुम्ही त्यांच्या संस्थेमध्ये येऊ शकतात, दुसरं तर त्यांच्या व्यवसायाशी रिगार्डिंग म्हणजे जर तुम्हाला इव्हेंट मॅनेजमेंट साठी जर कोणी हवं असेल जे बजेटमध्ये आणि एकदम लोएस्ट रेटमध्ये करून हवं असेल तरी तुम्ही ताईंशी संपर्क करू शकता. इवन तुम्हाला राजकीय स्वरूपात कुठलीही गोष्ट जाणून घ्यायची असेल तर ताई मनसेच्या पदाधिकारी आहेत, तरीही तुम्ही ताईंशी संपर्क करू शकता. ताई, इतक्या सगळ्या गोष्टींमध्ये तुम्ही आहात, अगदीच म्हणजे मला तर अगदी भारावल्यासारखं वाटतंय की मी अशा अलौकिक व्यक्तीशी चर्चा करते आहे की ती स्वतःमध्येच एक शक्ती आहे, ती स्वतःमध्येच एक तेज घेऊन बसलेली आहे.
ताई, तुमचं हे सगळं कार्य बघता तुमच्या स्वप्न म्हणजे अगणित अशी स्वप्न पूर्ण झालेली आहेत आणि आणखी काही स्वप्न तुमच्या मनात असतील तर मला असं वाटतं की तुम्ही त्या स्वप्नांबद्दल आमच्या प्रेक्षकांशी संवाद साधावा.
काय असतं ना मॅम, सामाजिक बहुउद्देशीय संस्था जेव्हा आपण चालवतो, समाजकार्य आपण करतो, तर लोकांना वाटतं ठीक आहे असेल संस्था सामाजिक काम करत वगैरे असतील वगैरे, ते काही एवढं त्याचा प्रभाव नाही पडत.
हम्म. हम्म. अगदी बरोबर.
आणि आपण कुठल्या गोष्टीचा आता पाठपुरावा केला, समजा आपल्याला काही गोष्टी अपेक्षित आहे, लोकांच्या गोष्टी पूर्ण करून घ्यायच्या असल्या तर त्या गोष्टी नाही होत पटकन.
हम्म.
तेच जर राजकीय बळ मिळालं तर नक्कीच ते होतं.
बरोबर. बरोबर आहे.
हां, तर मग मी मनसेत प्रवेश केला, मी पंचवटी महिला विभाग अध्यक्ष झाले.
हम्म. हम्म.
तर असं मला वाटतं की आता जे मी काही नाही करू शकले ते मी पुढे करेल, नक्कीच करेल.
बरोबर.
जर जनतेने मला संधी दिली आणि ती संधीचं जर मला सोनं करायचंच आहे, संधी मिळाली सोनं करेलच मी शंभर टक्के.
अगदी बरोबर. नक्कीच ताई, तुमच्या स्वप्नांना बळ मिळणार आहे आणि नवदुर्गा आप आपल्यामध्ये आहे, म्हणजे साक्षात आई जगदंबेचा वास आपल्या घरात झालेला आहे. नवरात्र सुरू आहे आणि तुमचे जे स्वप्न आहेत तुम्ही आमच्याकडे बोलून दाखवले ते नवदुर्गा पुरस्कार च्या संबंधित आहेत सगळे, की आम्ही पुरस्कारच्या दरम्यान तुमच्याकडे आले आहे. त्या आई जगदंबेकडे तुमच्या स्वप्नांबद्दल तुम्ही ऐकवलं, ती तुमचे स्वप्न नक्की पूर्ण करणार, आम्हाला खात्री आहे त्याबद्दल. ताई, नवरात्र सुरू आहे, नवरात्रीच्या तुम्हाला खरंच खूप मनापासून शुभेच्छा आणि आपल्या शौर्य रणरागिणीच्या वतीने तुम्हाला या स्वप्नांना पूर्ण करण्यासाठी आई जगदंबेने पाठबळ द्यावं, तुमच्या पंखात बळ भरावं आणि ह्या कार्यामध्ये तुम्हाला उत्तरोत्तर प्रगती व्हावी त्यासाठी तुम्हाला आई जगदंबेने अखंड आणि निरोगी आयुष्य द्यावं. तुमच्या यशाच्या अशाच गाथा पुढे पुढे चालत राहोत आणि आमच्या प्रेक्षकांना आणि तुमच्यापर्यंत पोहोचणाऱ्या प्रत्येक एका व्यक्तीला त्याचा लाभ व्हावा अशी मी आई जगदंबेकडे मनापासून प्रार्थना करते. नवदुर्गा पुरस्कार दोन हजार पंचवीस आम्ही तुम्हाला गौरवण्यात तुम्हाला प्रदान करण्यासाठी खूप उत्सुक आहोत. लवकरच आम्ही या कार्यक्रमाचं नियोजन करून त्यामध्ये तुम्हाला आमंत्रित करणार आहोत. यासाठीचं हे आग्रहाचं आमंत्रण.
धन्यवाद. धन्यवाद.
आणि पुन्हा एकदा शौर्य रणरागिणी न्यूजच्या वतीने तुम्हाला नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. तुम्हालाही सर्वांना नवरात्रीच्या खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद. ताईंशी कॉन्टॅक्ट करण्यासाठी त्यांचा नंबर मी आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. तुम्हाला कोणालाही त्या मी सांगितलेल्या गोष्टींशी संबंधित अधिक माहिती हवी असेल तर तुम्ही ताईंना संपर्क करू शकता. धन्यवाद.